कधीही न फसवणूक करणारे अचानक फसवतात म्हणजे निघूनच जातात एकदम कायमचे. पण नियती व भगवंतापुढे कोणाचे काहीच चालत नाही हेच खरं. त्यामुळे याला फसवणूक तरी कसं म्हणायचं? सुकस क्षमस्व. डोळ्यात अश्रू आणणारी सत्य घटना शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. भगवंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. पुण्यामध्ये अप्पा बळवंत चौकाचं नाक जिथून सुरू होतं तिथे चॉईस नावाचं पुस्तकाचं दुकान आहे. दुकानाच्या मालकांचे नाव आहे श्री अजय कटारिया. बरोबर सहा वर्षांपूर्वी एका स्नेह्यांच्या माध्यमातून यांची आणि माझी ओळख झाली. बोलता बोलता ते म्हणाले, माझे पुस्तकाचे दुकान आहे, कधी काही लागलं तर या. भीक मागणाऱ्या अनाथ मुलांना आपण दत्तक घेऊन त्यांचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारले आहे. दरवर्षी मला खूप शैक्षणिक साहित्य लागतेच. कटारिया साहेबांच्या चॉईस दुकानात गेलो तर थोडी सूट मिळेल आणि चांगल्या क्वालिटीचे साहित्य मिळेल हा स्वार्थी विचार करून मी त्यांना चार पाच वर्षांपूर्वी प्रथमच सर्व शैक्षणिक साहित्याची लिस्ट दिली. त्यानंतर दोन दिवसांनी सर्व साहित्य आले. बॉक्स उघडून पाहिला. आम्ही दिलेल्या लिस्टपेक्षाही सामान जास्त होते. आम्ही एक वही मागितली तिथे पाच वह्या होत्या. एक दप्तर मागितले तेथे पाच दप्तरे होती. पाच कंपासपेट्या मागितल्या तिथे पंचवीस होत्या. मी त्यांना फोन करून म्हणालो, कटारिया साहेब, बहुतेक हा दुसऱ्यांचा बॉक्स आमच्याकडे आला आहे, ही आमची लिस्ट नव्हे. ते हसून म्हणाले, असू द्या हो डॉक्टर, अनाथ पोरांना शिकवताय, थोडं इकडे तिकडे चालणारच, पोरं आहेत, घ्या आमच्याकडून डोनेशन समजून. एक्स्ट्रा सामानाची मी त्यांना देणगी म्हणून पावती दिली. त्यांनी ती हसत खिशात ठेवली. पुढच्या वर्षी म्हणजे साधारण दोन हजार एकवीसला त्यांना पुन्हा लिस्ट दिली. पुन्हा पाचपट सामान जास्त होते. मी पुन्हा तोच फोन केला. पुन्हा त्यांचे तेच उत्तर आले. एक्स्ट्रा सामानाची मी त्यांना पुन्हा पावती दिली. ही पावती हसत त्यांनी पुन्हा खिशात ठेवली. एकावर एक फ्री ही बिझनेस स्ट्रॅटजी मी समजू शकतो, पण एकावर पाच फ्री. मग दोन हजार बावीस साल उजाडले. यावेळी सामानाची लिस्ट घेऊन मी स्वतः दुकानात गेलो. दुकानात भरपूर कर्मचारी आहेत, परंतु माझ्याकडची लिस्ट घेऊन त्यांनी स्वतः सामान बांधायला सुरुवात केली. मी बारकाईने पाहत होतो. माझ्या लिस्टपेक्षा पाच पटीने जास्त गोष्टी ते स्वतःच्या हाताने बॉक्समध्ये भरत होते. मी त्यांना म्हणालो, साहेब, आपण आपले नुकसान का करून घेता? माझ्या लिस्टप्रमाणेच मला सामान द्या.
यावर ते माझ्याकडे न बघता स्टूल घेऊन वरच्या कप्प्यातले सामान काढता काढता म्हणाले, डॉक्टर, भरगच्च भरलेल्या ताटामधून दोन घास चिमण्यांना टाकले म्हणजे आपलं काही नुकसान होत नाही हो. मग ते पुढे म्हणाले, ए, त्या चौथ्या कप्प्यातला नवीन माल काढ. त्यांचं सगळं लक्ष बॉक्स भरण्याकडे. तरीही मी माझं बोलणं रेटत म्हणालो, पण हा आपला व्यवसाय आहे साहेब. मला साहित्य देणे म्हणजे आपला तोटा आहे. मी आवंडा गिळत म्हणालो. तितक्याच उत्स्फूर्तपणे बॉक्समध्ये साहित्य टाकत ते म्हणाले, साहेब, धंदा म्हणा, व्यवसाय म्हणा, कारभार म्हणा, कारोबार म्हणा, जे काही करायचं ते नफ्यासाठी. मी पक्का व्यापारी आहे. तोट्यामध्ये मी कधीच व्यापार नाही केला. आत्ता बी मी तोट्यामंदी नाहीच, नफ्यामंदीच आहे. चष्म्यामागून डोळे मिसकावत ते बोलले. मागितलेल्या गोष्टींपेक्षा पाच पटीने भरलेल्या बॉक्सकडे बघत हे कसं काय बुवा, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा होता. माझ्या बावळट चेहऱ्यावर त्यांना तो दिसला असावा. छोटू, आपल्याकडच्या दुरेगी वया संपल्या का रे? शेजारच्या दुकानातून दहा डझन मागव आणि घाल या बॉक्समध्ये, हात झटकत ते बोलले. माझा बावळट चेहरा अजून तसाच असावा. नफा तोट्याचा त्यांनी मग उलगडा केला. डॉक्टर, तुम्ही किती बी नाही म्हणले तरी जास्तीचं सामान पाहून तुम्हाला आनंद होतो की नाही? तो माझा नफा. दहा पोरं नाही, आता तुम्ही पन्नास पोरांना सामान देऊ शकता. त्या पोरांना आनंद होतो की नाही? तो माझा नफा. कटारिया काका कोण हे पोरांना कधीच कळणार नाही, पण पन्नास पोरं शिकत आहेत याचा मला आनंद होणार नाही का? तोच माझा नफा. जन्माला येऊन आपण कोणाच्या उपयोगी नाही पडलो हा खरा तोटा. तोटा या शब्दावर जोर देत डाव्या हाताच्या तळ हातावर उजव्या हाताने त्यांनी जोरात टाळी मारली. तोट्यात धंदा करतच नाही साहेब, पक्का व्यापारी आहे मी. काउंटरवरच्या टेबलावर बोटांनी तबला वाजवत ते म्हणाले, ए चाय सांगा रे डॉक्टरला. तोट्याची शेती करून आनंदाची बाग फुलवत नफ्याची फुलं वेचणाऱ्या या माणसापुढे मी मनोमन नतमस्तक झालो. चहाचा घोट घेऊन मी त्यांना म्हणालो, सर, पण हे नुकसान किती आहे तुमचं? यात विनाकारण खर्च खूप आहे. ते पुन्हा हसत म्हणाले, डॉक्टर, पोरगं तुमचं असो वा माझं असो किंवा आणखी कोणाचं असो, पोराच्या शिक्षणावर झालेला खर्च मी खर्च समजतच नाही. पोरांच्या शिक्षणासाठी केलेला खर्च हा भविष्यामध्ये भरभक्कम परतावा देणारी गुंतवणूक असते. गोरगरिबांची पोरं शिकतील तोच माझा परतावा. मग खर्च झालाच कुठे?
आलतू फालतू स्कीममध्ये आपण पैसा गुंतवतच नाही. सांगितलं ना, पक्का व्यापारी आहे मी. मी खर्च केला नाही साहेबा, फक्त गुंतवणूक केली. माझ्या पोरांवर गुंतवणूक केली. बघा, भरभक्कम परतावा येणारच येणारच म्हणताना पुन्हा डाव्या हाताच्या तळ हातावर उजव्या हाताने त्यांनी जोरात टाळी मारली. मी भारावून म्हणालो, या अनाथ मुलांसाठी तुम्ही किती करत आहात? अनाथ कशानं हो, पालक म्हणून तुम्ही आहे, मी आहे. काय डॉक्टर तुम्ही सुद्धा. चहा संपवा तो, असं म्हणत टेबलावर पुन्हा त्यांनी हसत तबला वाजवला. तो तबला होता की माझ्या हृदयाची धडधड मला कळलंच नाही. शर्टाच्या बाहीला डोळे पुसत कटारिया साहेबांची नजर चुकवत मी बाहेर पडलो. सर्व साहित्य घेऊन मी आलो. दहाऐवजी पन्नास मुलांना ते वाटले. तरीही कुठेतरी अपराधीपणाची भावना होतीच. भावनेच्या भरात हा वेडा माणूस स्वतःचं खूप नुकसान करून घेत आहे याची मला मनोमन जाणीव होती. याच प्रेमाच्या भावनेतून दोन हजार तेवीस साली मी यांच्याकडे ऑर्डर दिली नाही. अप्पा बळवंत चौकातील दुसऱ्या एका नामांकित दुकानातून मी साहित्य विकत घेण्यासाठी ऑर्डर दिली. तिथे आमच्यासोबत असा प्रसंग घडला. लिस्ट नीट लिहून आणायची. अक्षर तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? बाजूला थांबा जरा, बाकीची गिराईकं बघू देत. वेळ किती लागेल म्हणून काय विचारता? इतकं एकच काम आहे का? सामान काय आहे ते आत्ताच मोजून घ्या, पुन्हा कटकट करायची नाही. ए यांना मराठी भाषा कळत नाही, दुसऱ्या भाषेत सांगा रे यांना जरा, असा स्वतःचाच पान उतारा करून घेतला. यानंतर कॅरी बॅगचे सुट्टे पैसे देईपर्यंत आमच्या वस्तूंना त्यांनी आम्हाला हातसुद्धा लावू दिला नाही. हरकत नाही, जगात सगळेच कटारिया साहेब जन्माला आले तर मग अनुभव कसा मिळणार? असो, हा प्रकार पुढे कटारिया साहेबांना कसा कोण जाणे, पण कळला. एके दिवशी शंकर महाराज मठाजवळ भीक मागणाऱ्या लोकांना मी तपासत असताना ते तावातावाने आले. चेहऱ्यावरचा मृदुभाव आणि ओठांवरची मृदुवाणी यावेळी लुप्त झाली होती. डॉक्टर, तुम्ही स्वतःला समजता काय? सेवा करण्याचा मक्ता तुम्हीच घेतला आहात का? थोडीफार सेवा आम्ही करत होतो. आमच्या हातून ही सेवा काढून घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? सेवा करणे हा माझा अधिकार आहे आणि तुम्ही माझ्यापासून तो हिरावून घेऊ शकत नाही. मी तुम्हाला माफ नाही करणार. ते रागानं थरथर कापत बोलत होते. या जमद अग्नीपुढे मी नतमस्तक झालो. पायावर डोकं टेकवलं आणि त्यांच्या प्रेमाचा राग माझ्या झोळीत मनसोक्त भरून घेतला. तुम्हाला ऑर्डर न देण्यामागे माझी पण काय भावना आहे हे सर्व मी त्यांना उलगडून सांगितले. क्षणात या जमद अग्नीच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. स्वतःचे अधिकार मिळवण्यासाठी लोक आंदोलन, उपोषण, रास्ता रोको करतात. सेवा करण्याचा अधिकार मिळवण्यासाठी हा माणूस आज माझ्याशी माझ्याशी भांडला.
यानंतर पुढे दोन तीन वेळा मोघम भेटी झाल्या. आता साल उजाडले दोन हजार चोवीस. यावर्षी शैक्षणिक ऑर्डर चॉईसमध्ये देण्याशिवाय मला दुसरा कोणताही चॉईस नव्हता. मी तेरा जून दोन हजार चोवीसला कटारिया साहेबांच्या फोनवर फोन केला. पलीकडून आवाज आला, हॅलो, मी चिराग बोलतोय. चिराग हे कटारिया साहेबांचे सुपुत्र, चार्टर्ड अकाउंटंट आहेत. हॅलो चिराग सर, कटारिया साहेब कुठे गेले? त्यांना फोन द्या ना. सर, बाबा गेले. पलीकडून मंद आवाज आला. आमचा हा माणूस कोणाला तरी मदत करण्यासाठी कोणाच्या तरी पाठी धावतच असतो, सतत फिरतच असतो, हे मला माहीत होतं. त्याच भावनेने मी बोललो, अच्छा गेले का? बरं, पुन्हा कधी येतील? मी हसत बोललो, बाबा गेले सर, परत ते पुन्हा कधीच येणार नाहीत. तुम्हाला माहीत नाही? माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी सुन्न झालो. मी काय ऐकतोय यावर माझा विश्वास बसेना. भानावर आलो तेव्हा मात्र या माणसाची मला भयंकर चीड आली. पलीकडच्या चौकात जाताना सुद्धा आपण घरात सांगून जातो, मग इतक्या मोठ्या प्रवासाला जाताना साधा आम्हाला सांगण्याची, निरोप घेण्याची सुद्धा तुम्हाला गरज वाटली नाही? भांडून सेवेचे अधिकार मागता आणि असं बेजबाबदारपणे सोडून जाता. आमच्या पोरांना पोरकं करून जाण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी? हे हे असं काउंटर तबला वाजवत आम्हाला आशा का दाखवलीत? कटारिया साहेब, आता मी सुद्धा तुम्हाला माफ नाही करणार. सर, काही काम होतं का? फोन अजून चालूच होता. पलीकडून चिराग सरांचा आवाज आला, शैक्षणिक साहित्याची ऑर्डर द्यायची होती. मी शांतपणे बोललो, ठीक आहे सर, दोन दिवसात पाठवतो. तितक्याच शांतपणे उत्तर आले. दोन दिवसांनी सामान आले. मी बॉक्स खोलले. आम्ही एक वही मागितली होती, तिथे पाच वह्या होत्या. एक दप्तर मागितले होते, तिथे पाच दप्तरे होती. पाच कंपास पेट्या मागितल्या, तिथे पंचवीस होत्या. मी चिराग सरांना फोन केला. म्हणालो, चिराग सर, बहुतेक हा दुसऱ्यांचा बॉक्स आमच्याकडे आला आहे. ही आमची लिस्ट नव्हे, काहीतरी चूक झाली असावी. चिराग सर म्हणाले, सर, मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. आकड्यांच्या खेळात मी चुकत नाही. तुम्ही दिलेले सामान मी अत्यंत काटेकोरपणे मोजून मापून स्वतःच्या हाताने बॉक्समध्ये भरलं आहे. चूक होणार नाही माझी. अहो पण चिराग सर, एका वस्तूच्या बदल्यात पाच पाच वस्तू आल्या आहेत आम्हाला. अच्छा, हां हां, त्या एक्स्ट्रा वस्तू का? त्या मी नाही, बाबांनी पाठवल्या असतील कदाचित सर. फोन कट झाला. इतका वेळ धरून ठेवलेला बांध आता फुटून गेला. कटारिया साहेब चिरंतन प्रवासाला निघून गेले, पण जाताना आपल्या विचारांची एक पंक्ती मागे ठेवून गेले. या पंक्तीला नाव सुद्धा काय दिलं आहे? चिराग. वा.
यानंतर पंधरा जून दोन हजार चोवीसला सर्व चिल्ल्या पिल्ल्यांना बोलावून शैक्षणिक साहित्य दिले. नवीन वही, नवीन पुस्तक, नवीन दप्तर, नवीन कंपासपेटी पाहून या सर्व चिमण्या आनंदाने चिवचिवल्या. या चिवचिवणाऱ्या चिमण्यांना आता कोणत्या तोंडाने सांगू, बाळांनो, आज खऱ्या अर्थानं तुम्ही पोरके झालात रे, आणि तुमच्याबरोबर मी सुद्धा. प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजची सत्य घटना डॉक्टर अभिजीतदादा सोनवणे यांच्या आयुष्यातील होती. या डॉक्टर दादांबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. डॉक्टर दादा, भगवंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि नेहमी तुम्हाला सुखात ठेवो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आपण सर्वांनी मिळून देखील या डॉक्टर दादांसाठी प्रार्थना करूया. भगवंता या डॉक्टर दादांना खूप शक्ती द्या आणि नेहमी त्यांना हसत खेळत ठेवा. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा प्रसंग कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसंच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. डॉक्टर दादांच्या आयुष्यातील हे प्रसंग तुम्हाला ऐकायला आवडतील का हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.